स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. गुणोत्तर प्रमाण व चलन या घटकावर आधारित आपण आज नवीन व्हिडिओ बनवतोय. समचलन आणि सारणीवर आधारित काही उदाहरणं पाहणार आहोत. सारणी अर्थात तक्ता. आणि प्रश्न असा आहे बघा, खालील सारणीवरून सत्यविधान कोणते? आणि एक आपल्याला तक्ता दिलाय, एक्स वाय 35 14 2.5 1 105 42 15 6. आणि खाली पर्याय आहेत एक्स व्यस्त चलनात वाय, एक्स समचलनात वाय आणि वाय व्यस्त चलनात एक्स, एक्स समचलनात वाय. चौथा पर्याय एक्स व वाय मध्ये कोणत्या प्रकारचा संबंध नाही. आता ज्यावेळेस आपण गुणोत्तर प्रमाण व चलन हा घटक पाहत होतो त्यावेळेस समचलनामध्ये काय स्थिर असतं आणि व्यस्त चलनामध्ये काय स्थिर असतं हे पाहिलं होतं. ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस आपण पाहिलं होतं समचलनामध्ये त्या दोन राशींचा भागाकार हा स्थिर असतो, कॉन्स्टंट असतो के. आणि ज्यावेळेस व्यस्त चलन असतं त्यावेळेस आपण पाहिलं होतं की के म्हणजे स्थिर काय असतो तर एक्स आणि वाय त्या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. मग इथं आपण बघूया, यांचा गुणाकार केला 35 आणि 14चा, 14 पंचे 70, हाते गेले 7, 14 त्रिक 42 आणि 7 51. इथं गुणाकार 510 येतोय आणि इथं गुणाकार 90 येतोय. म्हणजे इथला गुणाकार 510 आणि इथला गुणाकार 90 आहे, म्हणजे गुणाकार समचलनात नाही, सॉरी व्यस्त चलनात नाही. व्यस्त चलनात गुणाकार सारखा असायला पाहिजे होता. याचाच अर्थ ह्या दोन राशी व्यस्त चलनात तर नाही आहेत, म्हणजे समचलनात आहेत का हे चेक करू. 35 आणि 14 या दोन्ही राशींना 7 न भाग जातो, 7 5 35, 5 2. आता इथं 2.5 आणि खाली 10 आहे. आपण याला हे दशांश चिन्ह घालवायचं म्हटलं तर याला 10 न गुणू शकतो आणि याला पण 10 न गुणू शकतो. त्याच्यानंतर 10 आणि 5 होणार आहे. मग 25 5 5 25, 5 2 10. इथं पण गुणोत्तर 5.2 5 2 आलं, इथं पण 5 2 आहे. इथं बघू शकतो आपण, सॉरी इथं आपण जर भागलं 17 न, सॉरी 17 किती भागावते 21, 21 न जर भागलं तर 21 दुणे 42, 21 5 5 14, 502 येते. इथं 3 न भागलं 502 येते. म्हणजे या ठिकाणी 502 502 502 502 एक्स आणि वाय चा भागाकार हा स्थिर आहे. याचाच अर्थ एक्स समचलनात वाय अशा पद्धतीनं हे सारणीच्या बाबतीत विधान सत्य आहे. एक्स व्यस्त चलनात नाही, आपण पहिल्यांदा चेक केलं होतं. एक्स समचलनात वाय आहे, परंतु वाय व्यस्त चलनात सम होऊ शकत नाही आणि संबंध नाही असं म्हणतो, परंतु संबंध आहे, आपण पाहिलाय. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हाच या ठिकाणी योग्य पर्याय आहे. समचलन व सारणी यावर आधारित अशा प्रकारचा एक प्रश्न असतो. आपल्याला एक सारणी दिले किंवा तक्ता दिलाय आणि तक्त्यात एक्स वाय दिलाय किंवा कुठलेही अक्षर दिलं असेल आणि त्यांच्यातील संबंध ओळखा किंवा चलन ओळखायचं आणि त्याच्यानंतर इथं एच्या जागी आणि इथं बी ची जागी जी संख्या येणार आहे ते शोधून काढायचे आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला चलन शोधून काढण्यासाठी काय करावं लागेल, समचलन आहे का व्यस्त चलन आहे बघावं लागेल. इथं दोन संख्या आहेत, इथं दोन संख्या आहेत. जर यांचा गुणाकार केला तर इथं 24 ला 9 न उरले आणि इथं 24 ला 64 न उरले. हा गुणाकार कोणत्याही परिस्थितीमध्ये समान असू शकत नाही, म्हणजे हे चलन व्यस्त असू शकत नाही. हे चलन कोणतं असणार असलं तर समचलन असणार आहे. मग समचलन असेल तर आपण काय शिकलोय, तर त्या दोन राशींचा किंवा त्या दोन पदांचा भागाकार हा स्थिर असतो. याला आपण संक्षिप्त रूप देऊया. 3 त्रिक 9, 3 8 24. याला पण आपण संक्षिप्त रूप देऊया. 8 त्रिक 24, 8 8 64. म्हणजे भागाकार हा स्थिर आहे. जर हा भागाकार स्थिर राहायचा असेल तर याला आपण 8 न भागूया. याला जर 8 न भागलं तर भागाकार येतोय 5, म्हणजे यांचा स्थिरांक 5 असणार आहे. आणि 5 ला परत या 3 न जर गुणलं तर उत्तर येणार आहे एच्या ठिकाणी 15. त्याच पद्धतीने बी च बघूया आपण. याला आपण वरच्या बाजूला किती आहे, इथं 3, या 3 न जर भागलं तर उत्तर आलं 13 आणि 13 न परत खालची व्हॅल्यू जी 8 आहे त्याला गुणलं तर उत्तर येते 104. आता पर्याय निवडताना 15 आणि 104 दोन उत्तर आलेत आपल्याला, परंतु त्यांनी काय म्हणले अनुक्रमे, म्हणजे अनुक्रमे ए ची जागा सुरुवातीला असणार आहे, सुरुवातीला 15 आणि बी ची किंमत नंतर असणार आहे. अशा प्रकारचा पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक 4. पुढे विधान आहे बघा, एक्स व वाय मधील चलन ओळखा, अनुक्रमे टी व पी च्या जागी येणाऱ्या संख्यांचा योग्य पर्याय निवडा. टी आणि पी च्या जागी कोणत्या संख्या येणार आहे ते शोधायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चलन ओळखायचं आहे आणि मग चलन ओळखण्यासाठी इथं दोन संख्या आहेत आणि इथं दोन संख्या आहेत, याच्या आधारे आपण चलन शोधू शकतो. चलन जर शोधायचं म्हटलं, व्यस्त चलन असेल तर या दोन्हीचा गुणाकार समान असतो. 32 ला 16 न गुणले, 32 ला 72 न गुणले, म्हणजे हा गुणाकार समान असणार नाही, म्हणजे व्यस्त चलन नाही.
म्हणजे हे चलन समचलन आहे. समचलनात भागाकार स्थिर असतो. आपण बघूया, 16 1 16, 16 दोन्ही 32, 36 1 36, 36 दोन्ही 72. म्हणजे वरची संख्या आणि खालची संख्या 1:2 1:2 याप्रमाणे आहेत. जर खालची संख्या 48 असेल तर वरची संख्या त्याची निम्मी म्हणजेच 24 असणार आहे. किंवा आपण असं करू शकतो, या 2 न आपण या 48 ला जर भागलं तर इथं व्हॅल्यू आली 24 आणि या 24 न परत या 1 ला गुणलं तर वरची संख्या मिळते 24. त्याच पद्धतीने इथं सुद्धा इथं 48 आहे, आपण या 1 न 48 ला भागलं तर मिळालं 48 आणि नंतर जे हे 2 आलेलं गुणोत्तराचं हे 2 आले त्याला 48 न जर गुणलं तर 96 उत्तर येत आहे. आणि मग अनुक्रमे पहिल्यांदा 24 आणि दुसऱ्यांदा 96 असा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक 2. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. उदी त्रास काय झाला तर एवढं वर्ष मग काय करतो? वरून खालील सारणीवरून X व Y मधील चलन ओळखा व अनुक्रमे L व M च्या जागीच्या संख्याचा योग्य पर्याय निवडा. पहिल्यांदा चलन शोधायचं आहे. चलन शोधण्यासाठी आपल्याला यांचा गुणाकार करावा लागेल. यांचा जर गुणाकार केला 2 5 10 येतोय आणि यांचा गुणाकार केला तर 12 3 36 येतोय. दशांश चिन्हाचा न विचार करता जर विचार केला तर हा गुणाकार समान नाही आणि व्यस्त चलनात गुणाकार स्थिर राहतो. मग गुणाकार स्थिर नाही याचा अर्थ हे चलन व्यस्त चलन नाही, हे चलन समचलन आहे. आणि मग समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. मग याचा भागाकार कसा येतोय ते आपण शोधून काढूया. इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे, इथं दशांश चिन्हानंतर दोन घर आहे ती. मग आपण दशांश अपूर्णांकाच्या प्रकरणात शिकलो होतो, याला जर 100 न गुणलं, 2 ला जर 100 न गुणलं तर 2 दशांश इथं आहेत आणि इथं एक आहे, त्यामुळं 2 दशांश म्हणजे 2 शून्य असणाऱ्या संख्येनं गुणलं, 2 गुण दशांश चिन्ह 2 गुणले 100 आणि दशांश पॉईंट 5 गुणले 100 असं जर केलं तर याची किंमत बदलत नाही, परंतु दशांश चिन्ह निघून जाते, आपल्याला गुणोत्तर काढायला सोपं जाते. 20/5 येते, म्हणजे त्याचा पुन्हा संक्षिप्त रूप असं होते 4:1 किंवा 4/1 होते. जर 60 ची व्हॅल्यू 4 असेल तर L ची व्हॅल्यू 1 असणार आहे आणि मग 60 ला जर आपण 4 न भागलं तर 15 येते आणि 15 न याची जी व्हॅल्यू 1 आली होती त्याला जर गुणलं तर L च्या ठिकाणी किंमत 15 असणार आहे. त्याच पद्धतीनं जर 1 ची किंमत 40 असेल तर M ची किंमत किती, त्यासाठी आपल्याला ह्या 1 न ह्या किमतीला जर गुणलं आपण तर 40 गुणिले 4 160, 4 4 16, 0 0 आला, तर उत्तर काय येणार आहे 15 आणि 160. हा पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक असणार आहे. खालील सारणीवरून X व Y मधील चलन ओळखा व अनुक्रमे A व B च्या जागी येणाऱ्या संख्यांचा पर्याय निवडा. हा प्रश्न आहे. X आणि Y मधील चलन ओळखायचं आहे, या A ची आणि या B ची किंमत काढायची आहे. आपण आतापर्यंत 3 ते 4 उदाहरणं बघितले, परंतु आणखीन एक उदाहरण आपण पाहणार आहोत आणि मग हा आजचा व्हिडिओ थांबवणार आहोत. 48 आणि 16 आणि 1.5 व 5 यांचा गुणाकार स्थिर येत नाही. याच्यावर आपण हे ठरवू शकतो की हे चलन व्यस्त चलन नाही. जर गुणाकार स्थिर असेल व्यस्त चलन नाही असं आपण म्हटलो असतो, परंतु व्यस्त चलन नाही. आणि मग समचलनामध्ये दोन पदांचा किंवा दोन राशींचा भागाकार हा स्थिर असतो. 16 1 16, 16 त्रिक 48. जर खालची राशी 1 असेल तर वरची राशी 3 असणार आहे याप्रमाणे. मग 1.5 ला जर आपण 3 न गुणलं तर इथली राशी येणार आहे. मग 2.5 ला 3 न गुणलं 25 त्रिक 75 आणि एक दशांश स्थानानंतर इथे एक दशांश असल्यामुळे एक दशांश दिलं, 7.5 सुरुवातीला येणार आहे. त्यानुसार आपल्याला बी ची किंमत काढायची आहे. जर 10.5 हे 3 असतील तर एक काय असेल, मग याला आपण 3 न भागू शकतो. दशांश चिन्ह थोड्या वेळ बाजूला ठेवून भागाकार करूया. 3 1 3, 3 त्रिक 9, उरलेले 1 आणि हे 5, 3 5 15 झाले. दशांश स्थळ एक घरानंतर म्हणून दशांश चिन्ह दिलं, म्हणजे बी ची किंमत 1 असल्यामुळं त्या 3.5 ला या 1 न गुणलं तर 3.5 येणार आहे. सॉरी 3 त्रिक 9, हा 1 3.5 येणार आहे. 7.5 आणि 3.5 या पद्धतीनं पर्याय क्रमांक 4 आपल्याकडे अवेलेबल आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत जी उदाहरणं पाहिली त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे. सारणीच आहे परंतु एका ठिकाणचं विचारलेलं आहे, आतापर्यंत आपल्याला दोन ठिकाणचं विचारलं होतं. आणि दुसरा फरक आहे की इथं व्यवहार्य अपूर्णांक दिलेत आणि व्यवहार्य अपूर्णांकातलं चलन ओळखायचं आहे आणि त्याच्यानंतर संख्या ठरवायची आहे. मग व्यवहार्य अपूर्णांकाचा गुणाकार केला तर तो गुणाकार जर सारखा येत असेल तर उदाहरण व्यस्त चलनातलं आहे, आणि जर गुणाकार सारखा येत नसेल तर उदाहरण हे समचलनातलं आहे. 2/5 गुणुले 4/15 हा गुणाकार येतोय, इथं तिरकस गुणाकार होत नाही, 8/75. आणि हा गुणाकार येतोय बघा 5/4 गुणिले 5/6 म्हणजे 25/24. हा गुणाकार स्थिर नाही, याचा अर्थ हे व्यस्त चलन नाही, म्हणजेच समचलन आहे. आणि समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. यांच्यातला स्थिर भागाकार काढल्यानंतर आपल्याला याचं उत्तर मिळणार आहे. मग बघूया आपण, इथं लिहितोय मी थोडंसं पर्याय बाजूला ठेवून, 2/5 भागिले 4/15 हा भागाकार आणि हा भागाकार स्थिर असला पाहिजे. मग समचलन आहे म्हटल्यानंतर हा भागाकार, हा भागाकार आणि हा भागाकार यांची किंमत स्थिर असणार आहे. दोन अपूर्णांकांच्या मध्ये भागाकाराचं चिन्ह आल्यास आपण त्याचा काय करतो, दुसऱ्या अपूर्णांकाला व्यस्त अपूर्णांक घेऊन गुणले करतो. बे एक बे, बे दोन्ही चार. ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह येतं त्यावेळेस आपण तिरके भाग जातात का बघतो. 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणजे या दोन पदांचा स्थिर भागाकार असा आहे 3/2. आणि मग या राशीनं जर आपण या राशीला भागलं तर इथली राशी आपल्याला मिळू शकते. मग आपल्याला कितीला भागायचं आहे, 8/21 भागिले गुणिले 3/2. या पद्धतीने जर केलं तर 3 एके 3, 3 सत्तर 21, बे एक बे, बे चौक 8, म्हणजे 4/7. या पद्धतीने आपल्याला पर्याय मिळणार आहे. आणि 4/7 पर्याय आपल्याला आहे, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आज आपण समचलन आणि सारणीवर आधारित उदाहरणं बघितली आहेत. आपण उद्याच्याला व्यस्त चलनावरील काही उदाहरणे पाहणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये व्यस्त चलन आणि अशा पद्धतीच्या सारणीचे काही उदाहरणं पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या माझ्या चॅनलला आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या, अगदी पोलीस भरती असेल किंवा महाराष्ट्र शासनाकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील तर ती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.